हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरीच असणार, बरीच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. आज पण लवकरच व्हिडिओला सुरुवात केली होती, पण थोडा अपलोड करायला उशीर झाला, कारण की एडिटिंग करायचं असतं, व्हिडिओ शूट केला गेला का घरात पण सर्व आवरायचं असतं, एडिटिंग करायचं असतं. मग ते एखाद वेळेस परफेक्ट झालं नाही का परत नवीन करायचं असतं. एडिटिंग करायला खूप वेळ लागून जातो. त्यानंतर व्हॉइस द्यायचे असतो, मग त्यासाठी. तर बघा, मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे मस्तपैकी लाजवाब पनीरची भाजी. तर बघा, इथं आहे ना मी 2 कांदे कापून घेतलेले. आपल्याला भाजी जास्त नाही बनवायची म्हणून मी इथं 2च कांदे घेतलेले आहे आणि एक टमाटा घेतलेला आहे. एक टमाटा आपल्याला इथं कापून घ्यायचा आहे. तर कांदे माझे आहे ना इथं टमाटे कापले गेले, हे कांदे 2 कापले गेले आणि अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आता अद्रकला आहे ना साल काढून असं तुकडे करून घ्यायचे. हे बघा, कांदे 2 कापले आणि टमाटा 1 कापला. आता हे मी साईडला ठेवते, वाटण करणारे. वाटण करण्यासाठी याला मी आता पहिले साईडला ठेवते. पहिला आहे ना मी आता पनीर कापून घेते. हे बघा, आणि एवढं फ्रेश पनीर आणलेलं आहे ना मस्तपैकी. इथं आहे ना आरतीमध्ये खूप छान फ्रेश पनीर भेटतं, ताजं बनवलेलं. तर बघा, खूपच छान आणि खूप मस्त. आणि याची म्हणजे फ्रेश पनीर राहिलं ना तर त्याची भाजी पण खूप छान. तसं तर घरी पण बनवून घेतो आम्ही फ्रेश पनीर, पण आता टाईम पण नव्हता, चल म्हटलं आता तिकडनंच घेऊन ये. तर बघा, अशा प्रकारे ना आपल्याला छोटे मोठे जसे लागतील ना तसे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, मी इथं असे तुकडे करून घेतलेले. आता पनीर माझं इथं आहे ना कापून झालेलं आहे, बघा तुम्ही बघू शकता. आणि पावशेर पनीर आणलं म्हणजे आम्हाला होऊन जातं, ते जास्त होतं उलट. तर बघा, याला मी एका प्लेटमध्ये आता काढून घेते. प्लेट आणलेली आहे मी इथं आता आहे ना हे सर्व काही पनीर प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मस्तपैकी फ्रेश पनीर किती पांढरं शुभ्र दिसतं आहे ना. फ्रेश तर फ्रेशच असते, कोणती पण वस्तू फ्रेश घेतली ना तर खूप छान असते. आता मी हिला असं प्लेटमध्ये काढून घेतले सर्व काही पनीर.
तर चला, मी आता आधी तर आहे ना जे कांदे टमाटे कापलेले ना ते मस्तपैकी तव्यावर करून घेते फ्राय. आता मी गॅस पेटवून इथं तवा ठेवलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे एक पळी. त्याच्यामध्ये कांदे टमाटे आपल्याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. काजू पण टाकतात तरी चालतं, पण मी इथं आहे ना थोडं जिरं टाकून घेतलेलं आहे. आता याला छान मस्त अशी फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. असं जर कधी फ्राय करून घेतले ना मग आपल्याला कच्चं वाटण जर आपण केलं ना तर ते आपल्याला तेलामध्ये खूप वेळ परतवावं लागतं. आणि असं जर कधी इथं असे कच्चे परतून घेतले ना आणि वाटण करून घेतलं ना तर जास्त वेळ आपल्याला ते वाटलेलं वाटण परतवायचं काम राहत नाही. आता मस्तपैकी परतून झालेलं आहे आपलं. तर आता काढून घेते मी एका प्लेटमध्ये. तर आता थोडा साईडला राईस पण टाकून देते मी. तवा उतरून घेतला आणि तिथंच मी मस्तपैकी थोडा राईस टाकून घेणार आहे. इथं पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला पाण्यामध्ये थोडंसं तेल आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता पाणी उकडल्यावर आहे ना आपल्याला इथं तांदूळ धुवून टाकून घ्यायचे. हे बघा, राईस पण थोडाच करायचा आहे. आता आपल्याला इथं झाकण लावून घ्यायचं आहे. पाणी छान मस्त उकडून झालेलं आहे. मिक्स करून झाकण लावून घ्यायचं आहे. इथं आता कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे मी. आता आपण जे काही फ्राय केले ना कांदे टमाटे ते सर्व काही वाटण करून घ्यायचं आहे. आपलं वाटण इथं आता तयार झालेलं आहे. तर आपल्याला आता आहे ना गॅस पेटवून कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आधी आहे ना मी 2-4 पापड तळून घेणार आहे. उडदाचे तळलेले पापड आवडतात आमच्या घरात, यांना नाही आवडत, फक्त राखूला आम्हाला, अंशूला आवडतात आम्हाला. तर ते पापड मस्तपैकी असे फ्राय करून घेतलेले. 3 पापड मी इथं तळून घेतलेले. साईडला काढते आता याला. त्यानंतर अजून पापड आपल्याला तळून घ्यायचा आहे. 2-3 पापड मी इथं तळून घेतलेले. राशाला तर जबरदस्त पापड आवडतो, पण आम्ही जास्त देत नाही तिला खायला, कारण की चिकट असतो ना तो, मग हानिकारक असतो त्यासाठी. मग तिच्यासाठी ना आम्ही जास्त कधी तळत नाही, कधी कधी तळतो. पण भाजलेला पण पापड आवडतो तिला. तर आता इथं आपले पापड पण तळून झालेले.
आणि आता जे काय पनीर होतं ना, ते पनीर आपल्याला तळून घ्यायचे. राशा उठून गेले ना, तिचं पाळणं हलवते मी. तर अशा प्रकारे बघा, 3 ते 4 पापड मी तळून घेतलेले. वाटण पण आपलं साईडला तयार झालेले. आता त्याच तेलामध्ये आपण पनीर थोडंसं मस्तपैकी असं फरफडून घेऊया. तेलामध्ये मस्त असं फरफडून घेऊया. आता पनीर पण मस्त 5 मिनटं इथं फ्राय करून घेतलेलं आहे, त्याला काढून घेऊया. त्यानंतर आपलं वाटण इथं टाकून घेऊया. हे मस्त आपल्याला आहे ना तेलामध्ये चांगलं फ्राय होऊ द्यायचं आहे. आधी तर फ्राय करून घेतलेलं आहे आपण, पण तरीसुद्धा जेवढं आपण परतवू ना तेवढी भाजी आपली छान आणि टेस्ट वाढून जाते, भाजीची चव वाढून जाते. मी कमीत कमी 5 ते 7 मिनटं याला मस्तपैकी असं परतून घेतलेलं आहे. पण जेवढा वेळ परतवलं तेवढं जर तुम्हाला दाखवला ना, व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो आणि बघणाऱ्यांना पण थोडा कंटाळा येतो. त्यासाठी मी कमीमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. पण मी 5 ते 7 मिनटं याला छान मस्त असं परतवून घेतलेलं आहे. आपल्याला आता इथं आहे ना साहित्य टाकून घ्यायचं आहे. राशाचा पाळणा अडवते मी, मग वाजतोय तो. आता काय काय साहित्य आहे ते सर्व काय मी इथं टाकून घेणार आहे. थोडं धना पावडर, हळद, चिल्ली चटणी, आपली रोज रेग्युलरची चटणी, परत ही लाल शिमला मिरचीची चटणी, नंतर मग हा बघा सुहानाचा मसाला आहे पनीरचा, तो टाकला, थोडासा घरचा मसाला टाकला आणि याला आता मस्त असं परतून घ्यायचं आहे. एकजीव करून घ्यायचे मस्तपैकी परतून. आणि मिक्सरचं भांडं धुवून इथं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे.
आधी तर मी ना अर्धा कप दूध आणि मलाई टाकून घेतलेली आहे. तुम्ही क्रीम पण टाकू शकता, पण क्रीम माझ्याकडे संपून गेलेलं आहे, होतं पण एक्सपायर झालं ते, म्हणून टाकून दिलं. तर आता याला छान मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आपल्याला आता मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी आहे ना हे एकजीव करून घेतलेलं आहे मी. आता परत याला परतून घ्यायचं आहे आणि मिक्सरचं भांडं दोन्ही तर पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा पूर्णपणे मस्तपैकी. आता आपल्याला अजून थोडंसं पाणी वाढवायचं आहे, कारण भाजी पनीर आपलं थोडंसं शिजेल आणि भाजी उकळेल, त्यासाठी अजून 1 कपच्या अंदाजाने पाणी मी इथं टाकलेलं आहे. तर चला आता भाजी उकळेल तोपर्यंत वेट करूया. आता भाजी आपली उकडायला लागली इथं. तरण बघा किती मस्त आलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे ना, जे काय आपलं पनीर आहे ना ते याच्यात टाकून घ्यायचं आहे. भाजी उकडायला सुरुवात झालेली आहे. पनीर टाकून घ्यायचं आहे आता. आणि पनीर टाकल्यानंतर भाजी 5-10 मिनटं उकडू द्यायची छान मस्तपैकी. मस्त एकच नंबर भाजी आपली इथं झालेली आहे. बघा भाजी आहे ना किती छान दिसते आणि तरण पण किती छान दिसतंय तिचं. परत आपली भाजी मस्तपैकी उकडायला लागलेली आहे. आता आपण काय करायचं ना, कोथिंबीर कापून टाकून द्यायची इथं. कोथिंबीर धुवायला ठेवलेली होती मी. आता पूर्णपणे भाजी उकडायला लागली. आता कोथिंबीर कापून घ्यायची.
एक गावरानी कोथिंबीरीची ना चवच वेगळी राहते. भाजी खूप छान टेस्ट येते याची कोथिंबीरीची. बाजूमध्ये घराचं काम चालू आहे ना त्यांचं, तर असा आवाज येतोय ठोक ठाक ठोक ठाक करायचा आणि ते वेल्डिंग मशीनचा आवाज येतोय. बघा छान मस्त तरी आलेली आणि भाजी आपली पूर्णपणे रेडी झाली. मी आता ताट करते. आराकूला पण खूप भूक लागली. आधी आराकूचा ताट करते, मग त्याच्या पप्पांचा करते, मग आम्ही बसणार आहे नंतर. एकच नंबर भाजी आपली इथं झालेली बघा. चला तर मग आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि मी तुम्हाला आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये म्हण विचारणार आहे, तर त्याचे उत्तर जर तुम्ही द्याल ना तर मी ते उत्तरसाठी ज्याने कोणी उत्तर बरोबर दिलं ना त्यांच्यासाठी मी भेट ठेवलेली आहे. म्हणून तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्कीच बघा. शॉर्ट असेल किंवा लॉंग असेल पण नक्कीच बघा आणि मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. मग तुम्हाला भेटवस्तू ठेवलेली आहे मी, ती तुम्हाला नक्की देईल मी. यूट्यूबवरच देणार आहे मी ती भेटवस्तू, कारण की सर्वांना असं त्या वस्तूची आवडच असते आणि त्याची उत्सुकतेने वाटच बघत असतात. तर ती वस्तू मी तुम्हाला भेट करणार आहे. नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ पण बघा, लाईक करा, कमेंट करा. ज्या ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर मग आज पुरता एवढाच, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना, लहानांना, मोठ्यांना, दादांना, बाबांना, आईंना, मावशींना, ताईंना बाय बाय.